नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra. आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. मराठा समाजाला यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार आणि इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका ही सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेली आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये हा मोठा दिलासा समजला जातोय. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी म्हटलं आहे की, क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलंय. येत्या 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवली आहे. याचा अर्थ असा होतो की क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने नाकारले नसून ते स्वीकारले आहे. त्यामुळे आपल्याला विश्वास आहे की लवकरात लवकर या सुनावणी होईल आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.